थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहे. कुठेही शेतकऱ्याचं नुकसान आता आपण होऊ देणार नाही.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय आहे. सर्व बातम्या पाहण्याकरिता चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना दिवसा वीज, गाळमुक्त शिवारावर भर. राज्य सरकारचा अर्थसंकल्पामध्ये मोठा निर्णय. सद्यस्थितीला शेतकऱ्यांना आता दिवसा वीज देखील देण्याचा निर्णय घेतल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी, कांद्याच्या दरासंदर्भात कराड या बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळतोय. कमीत कमी दर पाचशे रुपयांचा आहे. आवक एकशे पन्नास क्विंटलपर्यंत या बाजार समितीत आली. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून पीक विमा नुकसान भरपाई आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्या जिल्ह्यांची नावे पाहण्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्कीच सांगा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. सध्या स्थितीला तीनशे त्रेसष्ट कोटी रुपये हे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मंजूर झालेले असून नाशिक विभागामध्ये मिळणार आहेत. पुढील जिल्ह्यांची बातमी पाहू. लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये नाहीच. अखेर लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये दिले जातील असा निर्णय अर्थसंकल्पात होईल असं वाटत होतं. मात्र अर्थसंकल्पामध्ये देखील हा निर्णय न झाल्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा नाही. मागास आता घटकांच्या योजनांसाठी त्रेपन्न हजार सातशे ब्याऐंशी कोटींची झाली तरतूद. आता एवढी रक्कम जी आहे ती मिळणार आहे. यामुळे आता बऱ्याच जणांना चांगला दिलासा मिळू शकतो. अर्थसंकल्पीय निर्णय. मोठी बातमी, गव्हाच्या भावावर दबाव. मूग, गवार, कापूस तसेच सद्यस्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये चढ उतार. महत्त्वाची बातमी, पुणे या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला कमीत कमी या ठिकाणी सात हजार दोनशेचा दर तर जास्तीत जास्त आठ हजार तीनशे रुपये. शेतीला दिवसा वीज देण्याचा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. राज्य अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना दिवसा विश्वासही वीज पुरवठा. मोठी बातमी, मराठवाड्याच्या पदरी निराशा. अर्थसंकल्पात कोणत्याही प्रकल्पासाठी तरतूद नाहीये. अपेक्षाभंग करणारा संकल्प. श्रीरामपुरात कांदा एक हजार चारशे पन्नास रुपये. श्रीरामपूर या बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये सध्या घसरण. मोठी बातमी, देशातील दुसरा मोठा अर्थसंकल्प. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. आता सध्या स्थितीला गेल्या वर्षी दोन पॉईंट नऊ टक्क्यापर्यंत असलेली तूट. कर्जमाफीची घोषणा नाहीच. शेतकऱ्यांना लवकरात लवकर सरसकट कर्जमाफी देण्याचा निर्णय सरकार कधी घेणार हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित झालेला होता. मात्र अजून देखील कर्जमाफीबाबत दिलासा देणारे अपडेट नाही.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कर्जमाफीबाबत काय बातमी असेल ती तुम्हाला नक्कीच कळून जाईल. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार त्या जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चालायचा आहे. त्यापूर्वी अजून एक दिलासा देणारी बातमी म्हणजे शेतकऱ्यांची प्रतीक्षाही खूप दिवसाची संपलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता मोठी रक्कम ही सरकारमार्फत वर्ग केली जाणार आहे. दहा कोटी नसून वीस कोटी नसून ही रक्कम तीनशे अठ्ठेचाळीस तीनशे चोवीस कोटी रुपयांपर्यंत आहे. एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतलेला असून अमरावती विभागामध्ये हे पैसे मिळणार आहेत. महत्त्वाची बातमी आहे, देशात सोयाबीन उत्पादन उच्चांकावर, कापूस उत्पादन घसरणीत. सध्या स्थितीला देशामध्ये सोयाबीन उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे, मात्र कापूस उत्पादनामध्ये अपेक्षित अशी वाढ झालेली नाहीये. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सोयाबीनच्या उत्पन्नात चांगली वाढ झालेली असून कापसाच्या उत्पन्नामध्ये कमतरताही दिसून आली. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन या पिकामधून अधिक उत्पन्न जर घ्यायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एकशे आठ ही सोयाबीन व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा विश्वास आहे. जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या देखील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या सोयाबीनची पेरणी केलेली असून त्यांना चांगले उत्पन्न देखील मिळालेले आहे. कमी रोगराईला बळी पडणारी ही एकमेव व्हरायटी आपल्याला पाहायला मिळत आहे. येलो मॅझॅक कोणत्याही रोगाचा यावरती प्रभाव पडत नाही, नक्कीच घेऊन बघू शकता. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींनी आता सध्या स्थितीला आम्हाला आशीर्वाद दिला, आम्ही पुन्हा निवडून आलो, अजित पवार यांनी सांगितले स्पष्ट. सध्या स्थितीची अपडेट. सोयाबीन उत्पादकांना यंदा करोडोचा फटका, हमी भावापेक्षा एक हजार दोनशे रुपयांनी कमी भावांतर योजना ठरली चुनावी जुमला. सध्याची परिस्थिती. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या आसपासची बातमी नक्कीच द्यावं. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. पीक विमा मिळणारे जिल्हे पाहू. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय झालं? भास्कर जाधवांचा सरकारला सवाल. आता भास्कर जाधव यांनी सरकारला काय सवाल केला आहे ते जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय झालं, तुम्ही कर्जमाफी करणार होता तो निर्णय का घेतला नाही, असं त्यांचं म्हणणं आपल्याला हे पाहायला मिळत आहे. असा सवाल कोणी केला आहे तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी हा सरकारला सवाल उपस्थित केलेला असून त्यांनी अशा प्रकारे वक्तव्य केलेलं आहे. ते म्हटले की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय झालं, नेमकं तुम्ही कर्जमाफी तर करणार होतात, मात्र आतापर्यंत तर कर्जमाफी झालेली नाहीये. ही कर्जमाफी केव्हा होणार हे जर शेतकऱ्यांना सरकारने सांगितलं तर चांगला दिलासा तरी मिळू शकतो, असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. कर्जमाफी लवकरात लवकर कसा करावी अशी शेतकऱ्यांची मागणी. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घोषणा, सर्वात मोठे निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेले असून आता शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणे शक्य व्हावे यासाठी सत्तावीस जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ राबवण्यात येत असल्याची माहिती मिळत चाललेली आहे.
तीन लाख चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा. तीन पॉईंट चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळालेला असून त्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये आलेले आहेत. महत्त्वाची बातमी आहे, प्रलंबित पीक विमा नुकसान भरपाई अतिवृष्टीची मदत तातडीने द्यावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील नुकसानीपोटी पीक विमा मिळालेला नाहीये, तो लवकरात लवकर देण्याची मागणी. शेतकऱ्यांची पीक कर्जाची परतफेड होणार की नाही हा एक मोठा प्रश्न. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची पीक कर्ज हे आता माफ केलं जाणार का नाही असा प्रश्न उपस्थित चाललेला आहे. जिल्ह्यात परतफेडीची गती संथच आपल्याला दिसून येत आहे. वर्षभरापासून अनेक कर्ज थकीत आहे. लवकरात लवकर कर्जमाफी करण्याचा निर्णय सरकारने घ्यावा अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. मात्र आता नुकसान भरपाई देखील काही जिल्ह्यात वाटप होणार असल्याची माहिती. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकरी जगभरात करणार गव्हाच्या उत्पादनाचा विक्रम. एकंदरीत विचार केला तर आता शेतकरी हे देशात नव्हे तर आता थेट जगभरामध्ये गव्हाच्या उत्पादनाचा विक्रम करणार करणार आहेत. ही एक महत्त्वाचीच बातमी म्हणावं लागेल. गव्हाच्या दरामध्ये सध्या स्थितीला चढउतार आहेत. तुम्ही गहू या पिकाचे उत्पादन घेता का? कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर, अतिवृष्टी पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास झाली सुरुवात. शेतकऱ्यांना चौवेचाळीस कोटी अडतीस लाखांची थेट मदत. एकंदरीत जर विचार केला तर आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये बऱ्याच तालुक्यामध्ये नवनवीन निर्णय हे होत चाललेले आहेत. आता नवनवीन निर्णय वाढत चाललेले असून शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय एक जाहीर झालेला आहे. यामध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आता इकडे बघू शकता कोणते शेतकरी आहेत, तर अतिवृष्टीमुळे जे शेतकरी बाधित झालेले होते, ज्यांना आतापर्यंत रक्कम मिळालेली नव्हती, असे चौवेचाळीस कोटी अडतीस लाखांची मदत त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये अमळनेर तालुक्याचा समावेश आहे. पुढे पाहू, अजून बऱ्याच जिल्ह्यांची बातमी पाहिजे आहे, कुठे पीक विमा मिळणार आहे कुठे नाही, ती बातमी पाहण्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सध्या स्थितीला सी सी आय द्वारा कापूस खरेदी गुंडाळण्याची तयारीही सुरू झालेली आहे. सध्या स्थितीला कापसाला यावर्षी विक्रमी जास्त दर मिळालेला नाहीये. सात हजार दोनशे रुपयांच्या पुढे काही ठिकाणी दर हे सरकलेच नाहीये, सात हजार शंभर रुपये, तर काही बाजार समितीमध्ये चक्क सहा हजार नऊशे ते सहा हजार आठशे रुपयांपर्यंत कापसाचा दर मिळाला. मोठी बातमी, कर्जमाफी तर नाहीत, उलट कृषी खात्याचे बजेट तब्बल साडेसात हजार कोटींनी घटवले. सध्यास्थितीला गृहनिर्माण नगरविकास विभागामध्ये तीन हजार नऊशे सत्तावीस कोटींचा फरक पाहायला मिळत आहे. कर्जमाफी लवकरात लवकर करावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. आता शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, खूप दिवसांची शेतकऱ्यांची संपणार प्रतीक्षा. काय आहे बातमी आता पाहूयात, कारण की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर चला पाहूयात सविस्तर बातमी.
जर सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला असून एकशे एकवीस महसुली गावातील आता चाळीस हजार एकशे शेहेचाळीस शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये हा लाभ देण्यात येणार असून त्या शेतकऱ्यांना एकरी सहा हजार रुपये, काही शेतकऱ्यांना एकरी अकरा हजार रुपये अशी काही जास्त रक्कम देखील बऱ्याच शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीसाठी ही मदत मंजूर केलेली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे वर्ग केले जाणार. महत्त्वाची बातमी असून आता शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी तर महत्त्वाच्या बातम्या पाहिल्या, त्यातली त्यात लाडकी बहीण योजनेची बातमी. जागतिक महिला दिनाला लाडक्या बहिणींची हिरमोड, दोन महिन्यांमधून केवळ एकाच महिन्याचे पंधराशे रुपये खात्यात झाले आहेत जमा. मोठी बातमी शेतकऱ्यांनो, फार्मर I D काढा, अन्यथा फार्मर I D जर काढली नाही तर तुम्हाला पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार नाहीये. पी एम किसान योजना म्हणजे मोदींतर्फे जे दोन हजार रुपये तुम्हाला मिळत असतात ते तुम्हाला मिळणार नाहीये, त्यासाठी तुम्हाला फार्मर I D काढणे गरजेचे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तसेच आता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यात एक कोटी सहा लाख रुपये होणार जमा, ही एक महत्त्वाची बातमी. म्हणजेच आता शेतकरी लाभार्थी देखील यामध्ये असून आता शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळणार आहे. तब्बल पन्नास लाख नाही, साठ लाख नाही तर एक कोटी सहा लाख रुपये हे जमा केले जाणार आहेत. यामध्ये बऱ्याच घरकुलांचं काम पूर्ण होणार आहे. तुम्हाला घरकुल मिळाले आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगायचे आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. तसेच विकसित भारत विकसित महाराष्ट्र राज्याच्या पन्ने राज्याचा पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटींचा तुटीचा अर्थसंकल्प सादर. एकंदरीत जर विचार केला तर राज्यामध्ये आता विकासाला गती येणार का हा प्रश्न उपस्थित केला जात आहे व शेतकऱ्यांना मदत मिळणार का हा देखील प्रश्न उपस्थित. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यात मिळणार, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येणार या संदर्भातील सर्व बातम्या आपण दिलेल्या आहेत. तसेच अजून बऱ्याच जिल्ह्यांची बातमी या चॅनलवरती आपण देण्याचं काम करणार आहोत. त्यासाठी तुमच्या जिल्ह्याची काय बातमी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, ती बातमी या चॅनलवरती देण्याचा आपण जे आहे ते आता ठरवलेलं असून प्रत्येक वेळी एक बातमी का होईना आपण देणारच आहोत. तसेच त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक नक्की करा.